नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Mahesh Jagdai, Ardour Seeds India private limited या कंपनीचा प्रतिनिधी आहे. आज आपण कुर्लेवाडी या गावी आलेलो आहे. तिथे आपल्या Ardour Seeds विजय हे कलिंगड युवा शेतकरी प्रताप शिंदे यांनी लागवड केलेली होती. त्यांच्याकडून हे जाणून घेऊ. त्यांच्या आज प्लॉटचा हार्वेस्टिंग आहे. एक साधारण अडीच तीन एकरमध्ये प्लॉट लावलेला होता बियाणं वगैरे. तर त्यांच्याकडून मुलाखत वगैरे घेऊ. कसं वाटली व्हरायटी वगैरे काय, नाव सांगा आपलं.
माझं नाव प्रताप शिंदे, रा- राहणार कुर्णेवाडी. आपण लागण केली होती सव्वीस जूनला. हां,
बरं, काय बियाणं लावलेलं का रोप लावलेली?
बियाणे लावले.
किती किती क्षेत्रावर किती बियाणं लावलेलं?
अठरा हजार तीन एकर आहे, अठरा हजार बियाणे होते.
बरं बरं, साधारण किती बेडमध्ये अंतर वगैरे ठेवलेलं
बेडमध्ये अंतर सरासरी आपलं पाच फुटाचं अंतर आहे.
आणि किती फुटावर लावलेलं दोन्ही बियामधलं रोप अंतर?
आपला एक म्हणजे सव्वा फुटावर आहे.
बरं, ह्यासाठी तुम्ही खतापासून आपण हार्वेस्टिंग पर्यंत जी तुम्ही शेड्यूल जे वापरले, कारण की आज बंपर साईजमध्ये बघू शकता साडेपाच सहा किलोपर्यंत साईज गेलेली आहे फळाची आणि फळावर पावडर कोटिंग शायनिंग वगैरे चांगली आहे. तर ही व्हरायटी कशी वाटली आपल्याला?
नाही, विजय व्हरायटी एकदम छान आहे. कसं आहे, रोगाला प्रतिबळ पडत नाही, सेटिंगला सदस्य प्रॉब्लेम काय होत नाही.
बरं, तुम्हाला ही व्हरायटीची माहिती कुठून भेटलेली म्हणजे?
हां, ही व्हरायटी माहिती आपल्या मित्राकडे भेटली होती, बाळू माने, सागर माने.
बरं, खताचं नियोजन वगैरे कसं केलं त्याला, मल्चिंग वगैरे?
कसं आहे, आम्ही पहिला शेणखत घेतला, शेणखतातून बेडमध्ये भरून घेतला, बेडमध्ये भरला.
बरं बरं
आपला आपला जो बेसल डोस काय आहे तो बेसल डोस म्हणजे सांगितल्याप्रमाणे बेडमध्ये भरून घेतला, पण आम्ही मल्चिंग उपर हातरून घेतला, होलं मारून आपला मी बेड टोकून घेतला.
बरं बरं बरं. मी ज्यावेळेस पहिल्यांदा प्लॉटवर आलो होतो त्यावेळेस इथं आता चढाच्या भागाला म्हणजे डोंगराळ भागात हा प्लॉट आहे, वारं जास्त होतं. ह्या प्रॉब्लेम काय झाला का तुम्हाला वाऱ्या टायमिंग?
वाऱ्यामुळे थोडा शटिंगला प्रॉब्लेम झाला, मधमाशी आली नाही.
बरं,
आम्हाला काय आहे, मधमाशीसाठी आम्हाला पेटी आणावं लागली मधमाशीची.
मधमाशी पीठ ती सर्वात महत्त्वाची सेटिंग पिरियडला मधमाशी प्लॉटला असणं महत्त्वाचं असतं, कारण की परागीभवन होत असतं त्यावेळेस प्लॉटला मधमाशी आवश्यक असते. तर तिथून पुढचं नियोजन कसं केलं? जसं पाण्याचं नियोजन असेल, खताचं असेल, फवारणीचं असेल, त्याचं नियोजन कसं केलं तुम्ही पाण्याचं नियोजन सेटिंग पिरियडला?
आता कसं आहे, ही व्हरायटी अशी आहे की ह्याला जास्त हाड औषध मारायची गरज नाही, असा विषय आहे.
बरं,
त्याला कसं आहे, जसं एक दिवस आड दोन दिवसाची एक सहा दिवसांनी दोन फवारणी होते आमच्या सरासरी, असं होतं.
सहा दिवसातून दोन फवारणी.
हां,
त्यात तुम्ही झिरो बावन्न चौतीस साठ वीस वगैरे ह्या प्लॉटला
काय नाही, आम्ही तसलं काय सोडलं नाही, त्याला ऑटोमॅटिक फळ फुगतं ते. असा विषय.
ऑटोमॅटिक. आणि आतनं कलरला वगैरे कसं काय प्रॉब्लेम?
कलर एकदम खतरनाक. आम्ही जरी बारका शेंडल जरी फळ कापला तरी कटिंग चांगले आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण लाईव्ह ह्या प्लॉट आता हे जे कलर कसा आहे त्याचे कटिंग करून बघूया.
माल कसा आहे आणि व्हरायटी खरोखरच दणकट आहे का हे बघूया.
व्हरायटी एक नंबर आहे, व्हरायटीचा काय विषय नाही.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय आतमधून एक नंबर कलर आलेला आहे. अजून काय सांगाल ह्या व्हरायटी बद्दल, तुम्ही नियोजन कसं केलं?
माझं काय म्हणतं का, शेतकरी मित्रांनो, माझं एक म्हणणं आहे की विजय व्हरायटी लावली चांगली गोष्ट आहे, विजय आणि विराट.
बरं बरं. तर शेतकरी मित्रांनो, ह्या व्हरायटीचं असं वैशिष्ट्य आहे Ardour Seeds विजय की कलकत्ता असेल, सिलिगुडी असेल, दिल्ली असेल, हरियाणा असेल, पंजाब असेल, आपली वाशी मार्केट असेल, दिल्ली असेल, अशा मार्केटला किंवा बांगलादेश बाहेरच्या देशात सुद्धा परराज्यात ही एक्सपोर्टला व्हरायटी चालती. आता हे आपण लाईव्ह हे बघूया. अं, साहेब उभा राहा एक मिनिट, त्याचं आपण टेस्टिंग बघूया. तुमचं वजन सांगा साहेब.
पासष्ट किलो आहे.
उभा राहा या प्लॉट. हा, तर इथं बघू शकताय अं, फळानं काय सुद्धा आता आवाज बघा, अजून आवाज सुद्धा सोडलेला नाही. त्यामुळं व्हरायटी रोगास पण दणकट आहे आणि बाहेर बाहेरच्या ह्याच्यात व्यापाऱ्यांना अं, चांगली आहे, कारण की वजन पण ही व्हरायटी ही करू शकते.
वजनासाठी चांगले आहे.
कारण की वीस टनाची जर गाडी भरली तर खालचा दोन टक्के सुद्धा माल डॅमेज होत नाही. त्यामुळं व्यापाऱ्यांची सुद्धा ह्या व्हरायटीला पसंती आहे चांगली. व्यापारी सुद्धा ही व्हरायटीला आमच्या पडलेल्या जात आहे, त्यामुळं चार पैसे शेतकऱ्यांनाही वाढीव देत आहेत अदर व्हरायटीपेक्षा. त्याचबरोबर Ardour Seeds मागच्या वर्षी डेमो म्हणून ट्रायल म्हणून आपण स्टार्टिंगला अकलूज साईडला Ardour Seeds विशाल ही कलिंगड दिलं होतं, जे वर्षभर लागवडीसाठी योग्य आहे. त्या विशालचं पण आपण सरासरी बघितलं तर सात साडेसात किलोपर्यंत पण साईज गेलेली होती प्लॉटमध्ये, डेमो प्लॉटला दिलेलं आहे. ती सुद्धा व्हरायटी एक नंबरची आहे.
हम्म, हम्म.
शेतकऱ्यांची त्या व्हरायटीला सुद्धा पसंती येत आहे. शेतकरी त्या व्हरायटीसाठी आम्हाला कॉल करतायत, साहेब आम्हाला विजय विशाल ह्या व्हरायटी बियाणे किंवा रोपं उपलब्ध करून द्या. तर तुम्हालाही Ardour Seeds विजय ह्या व्हरायटीची बियाणं किंवा रोपं पाहिजे नसली तर तुम्ही खाली दिलेल्या स्क्रीनवरच्या नंबरला कॉल करू शकताय. धन्यवाद.